कोणतीही पूर्वतयारी न करता एकदम झटपट असा होणारा खमंग आणि कुरकुरीत असा आज उपवासाचा पदार्थ पाहणार आहोत आपण. आणि ज्यांचा उपवास आहे त्याच्याचबरोबर उपवास नसणारे सुद्धा आवडीने खातील असा हा पदार्थ आहे. तुम्ही नाश्त्याला पण हा बनवू शकता. नमस्कार, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आणि आरतीज किचनला तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर लवकर सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. तर इथे मी साबुदाणा घेतलेला आहे अर्धी वाटी आणि तो आपल्याला पाच मिनिटं परतून घ्यायचा आहे. साबुदाणा गरम केला ना की मिक्सरमध्ये पटकन बारीक व्हायला मदत होईल. थोडा गरम करून घेतलेला आहे, आता तो थंड करून घेऊया. तोपर्यंत इथे मी मिक्सर घेतलेला आहे आणि मिक्सरमध्ये एक वाटी भरून वरी तांदूळ घेतलेले आहेत. वरी तांदूळच वापरायचे आहेत, वरी तांदळाचं पीठ नाही घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जे आपण साबुदाणे भाजून घेतलेले ते आतमध्ये घालून घ्यायचं आणि हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. एकदम बारीक नाही करायचं आहे, थोडंसं असं खसखशीत राहिलं पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे आपल्याला पीठ. इथे एक मी खलबत्ता घेतलेला आहे, खलबत्त्यामध्ये मिरच्या घालणार आहे. इथे चार मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आणि आपल्याला आलं घ्यायचं आहे. हे सगळं आपल्याला बारीक असं कुटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी इथे दोन बटाटे घेतलेले आहेत, हे तासून धुवून घेतलेत आणि हे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. आता सगळी पूर्वतयारी आपली करून झालेली आहे. त्याच्यानंतर इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, पातेल्यामध्ये दीड वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी मीठ घालणार आहे आणि हे पाणी आपल्याला उकळत ठेवायचं आहे. तोपर्यंत इथे मी कढईमध्ये एक चमचा भरून तूप घेतलेला आहे. तूप छान गरम झाल्यानंतर आतमध्ये जिरं घालायचं आहे. जिरं परतून घ्यायचं थोडं आणि त्याच्यावर आपण आलं मिरचीचा हा ठेचा घालून घेणार आहोत. हे सगळं तुपावर जरा भाजून घ्यायचं आहे आपल्याला आलं मिरची. त्याच्यानंतर आपण जे पीठ बनवलेलं आहे साबुदाणा आणि वरी तांदळाचं, हे त्याच्यावर घालून घ्यायचं आणि छान असं परतून घ्यायचं आहे. तुपावर असं छान भाजायचं, जास्त पण भाजायची गरज नाहीये. पाच मिनिटं फक्त तुपावर परतून घ्यायचं आहे. त्याच्यावर आपण किसलेला हा बटाटा घालतोय आणि त्याच्यावर गरम गरम जे पाणी आपण मगाशी बनवत ठेवलेलं ते ओतायचं आहे वर.
आणि सगळं व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. सगळं व्यवस्थित असं एकजीव झाल्यानंतर लगेच गॅस बंद करून उतरून घ्यायचे आहे, शिजवायचं नाही आहे आपल्याला गॅसवर. आणि एका पसरट भांड्यामध्ये मी हे काढून घेते, म्हणजे लवकर थंड होईल. जोपर्यंत आपलं पीठ थंड होतंय ना तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये पाव वाटी खोबरं घालायचं आहे, ओलं खोबरं, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि जिरं घालून घ्यायचं आहे. इथे दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे आतमध्ये. मी थोडं पाणी घालतीये, तुम्हाला चटणी ज्या प्रमाणामध्ये पातळ हवी आहे त्या प्रमाणामध्ये पाणी घालून घ्यायचं आतमध्ये. बारीक अशी वाटून घ्यायची. मी या चटणीला फोडणी वगैरे दिलेली नाहीये, तुम्हाला हवं तर तुम्ही फोडणी घातलीत तरी चालेल. इथे आपलं हे पीठ थंड झालेलं आहे. मी हाताला पाणी लावतीये. पाणी लावून हे पीठ व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. आणि इथे एक पोळपाट घेतलेला आहे, पोळपाटाला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला ह्याची चपाती कशी लाटून घ्यायची आहे, एकदम पातळ लाटायचं नाहीये, किंवा तुम्ही थापू पण शकता, हाताने थापून घेतलात तरीही चालू शकतं. इथे मी लाटून घेतलेलं आहे पूर्ण. आता आपण कापून घेऊया. पहिल्यांदा मी बाजूच्या कडा कापून घेते. ह्या पण मी तळणार आहे, पण सगळ्यात शेवटी तळून घेणार. छान होतात एकदम कुरकुरीत अशा. आता मी बरोबर मधून कापून घेणार आहे हे. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे जसं हवं तसं तुम्ही कापू शकता. मी अशा पद्धतीने कापलेलं आहे ब्रेडच्या आकारामध्ये. आणि हे कापून झाल्यानंतर असं हळूवारपणे उचलायचं आहे आपल्याला. मी हा पळा घेतलेला आहे उचलायला. आपण खाली पोळपाटाला तेल लावलेलं त्यामुळे हे जास्त चिकटत नाही. अशा पद्धतीने मी इथे सगळं कापून घेतलेलं आहे. आणि एका कढईमध्ये शेंगदाण्याचं तेल मी गरम करत ठेवलेलं आहे. तेल एकदम असं कडकडीत झालं ना की आतमध्ये हे कटलेट आपल्याला सोडून घ्यायचे आहेत. आणि गॅस मीडियम ठेवायचा आहे. एकदम हाय फ्लेमवर तळले की बाहेरून रंग येणार, पण काय माहिती आतमधून व्यवस्थित असे शिजणार नाहीत. त्यामुळे काय करायचं, मीडियम गॅस ठेवायचा आणि व्यवस्थित असे परतून परतून तळून घ्यायचे.
उपवासासाठी एकदम जबरदस्त अशी रेसिपी आहे आणि उपवास नसणारे सुद्धाही आवडीने खातील अशी रेसिपी आहे. तुम्ही नक्की बनवून बघा. आणि अशा पद्धतीने इथे माझे सगळे कटलेट तळून झालेले आहेत. मस्तपैकी शेंगदाण्याची चटणी आणि कटलेट. तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आजची जर रेसिपी माझी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.